एका पुस्तकाची किंमत 20% कमी केल्यास त्याचा खप 25% वाढला तर पूर्वीच्या उत्पन्नात शेकडा कितीने फरक पडला? बघा, आता इथे एक ट्रिक आहे बघा. वाढ वजा घट वजा वाढ गुणिले घट छेद 100 किंवा भागिले 100. जर उत्तराला ऋणचिन्ह आले तर कमी समजायचं, जर उत्तराला धनचिन्ह आले तर जास्त समजायचं. बघा, आता आपण सूत्रात किमती टाकूया. वाढ आहे 25% आणि घट आहे 20%. वाढ 25 वजा घट 20 वजा वाढ 25 गुणिले घट 20 भागिले 100. बघा, आता 25 मधून 20 गेले, 5 राहिले. 5 वजा, इथं भागाकार करून घेऊया आपण. 20 एक 20, 20 पाचा 100, 5 एक 5, 5 पाचा 25, म्हणजे इथं आलं 5. 5 मधून 5 गेले, 0 राहिले, म्हणजे उत्पन्नामध्ये काहीही फरक पडत नाही, म्हणून पर्याय बी फरक नाही हे उत्तर येते.